जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
नाही, पण तुमच्या
तोपर्यंत धन्यवाद.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी असं आहे,
दोघांच्या उद्धवजी, तुमच्या दोघांच्या मध्ये काही चर्चा होते का?
हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे.
नाही उद्धवजी असं
त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
नाही नाही, उद्धवजी असं म्हटलं जात आहे की
तुम्ही तुम्ही ऐका, आज आज पहिल्या प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही नाही, पण उद्धवजी एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जात आहे की या सगळ्या प्रकरणात नाही नाही कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
संभ्रमात आहेत कार्यकर्ते.
कारण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत आहे, पण नेते असं म्हणतायत की uddhav thackeray आणि raj thackeray हे स्वतःच एकमेकांशी बोलतील आणि मग पुढे होईल.
माझ्याकडे बघा, माझ्या माझ्या माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
आम्ही थेट बातमीच देऊ. राज ठाकरेंसोबत युती करण्याच्या चर्चेवर उद्धव ठाकरेंनी दोन दिवसांपूर्वी केलेल्या विधानाचा अर्थ काय, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. राज आणि उद्धव ठाकरेंची युती होणार असली तर त्याआधी नेमकी बोलणी कोण करणार याबाबत बरीच उत्सुकता आहे. याच प्रश्नाचं उत्तर ठाकरेंच्या सेनेचे नेते चंद्रकांत खैरेंनी दिलंय.
दोन्ही भाऊ एकत्र येण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यात नातेवाईकसुद्धा इन्व्हॉल्व झाले.
हो.
म्हणजे आता आम्ही सर्वच मिळून त्या ठिकाणी, म्हणजे आम्ही सगळे शिवसैनिक सगळे विचारून, पदाधिकारी हे सगळे मोठे मोठे, हे सगळे पदाधिकारी, मी त्यांना विचार, बाबा काय तुमचं मत आहे?
हं, हं.
नाही नाही, दोन भाऊ एकत्र आलेच पाहिजे असं म्हणतात सगळे. आणि म्हणून दोन्ही भाऊ एकत्र येतील आणि भाजप, शिंदे, दादा या महायुतीला धडा देतील, स्पष्ट सांगतो.
हं. बरं. ते प्रकाश महाजनांचं स्टेटमेंट आलं. ते म्हणतात की जनतेच्या मनात काय आहे ते सोडा, तुमच्या मनात काय आहे ते सांगा म्हणा.
काय ना, आता ते प्रकाशजी म्हणजे आमचे खास जुने मित्र आहे आणि मग ते म्हणत असतात काय, त्यांना पण काहीतरी बोलायला पाहिजे ना, ते दुसरं त्यांना आदेश झालेला आहे काय बोलायचं नाही, म्हणून ते आपलं काहीतरी बोलत असतात.
हं, हं.
परंतु मी या ठिकाणी सांगतो की जनतेच्या मनातच आहे. मी सगळ्यात पहिले आमच्या मिटिंगमध्ये सांगितलं की साहेब, मराठवाड्यातून सर्व जनता म्हणते की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे, तर आपण सांगा काय करायचं. नातेवाईकांनी सुद्धा उडी घेतली. आता ते चंदूमामा जे आहे ना, चंदूमामा हे पहिल्यापासून ते दोन्ही भाच्यांना एकत्र करण्याची ते तयारी करत आहे.
तुम्ही एखाद्या नेत्यावर जबाबदारी दिली काय सगळं?
नाही, anil parab साहेबांची जबाबदारी आहे ती, आणि sanjay raut साहेब पण आहेत. आता ते मोठे नेते, ते दोघं तिघं साहेब काहीतरी आदेश देतील, उद्धव साहेब आदेश देतील, त्याप्रमाणे होईल ते.
उद्धव ठाकरेंतर्फे anil parab आणि sanjay raut असतील असं खैरेंचं म्हणणं आहे. पण राज ठाकरेंकडून कोण असा प्रश्न जेव्हा bala nandgaonkar यांना विचारला गेला तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
कसं आहे की वरिष्ठ लोकांमध्ये काय चाललंय त्याची मला अजूनही कल्पना नाही आणि समजा असली तर मी तुम्हाला देणार पण नाही ना.
हा पण त्याचा भाग महत्वाचा आहे.
नांदगावकर नांदगाव
त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी काही गोष्ट घडणार आहे किंवा नाही घडणार त्या विषयावरती जर तर त्या गोष्टीत बोलणं उचित
नांदगावकर साहेब,
वरिष्ठ पातळीचं ठीक आहे, मात्र तुम्ही आणि sanjay raut दोघे बोलणार आहात का?
नाही. मला वाटतं की मी मित्र म्हणून तर आम्ही कधी एकमेकांशी बोलू शकतो, पण पक्ष या विषयावरती माझं काही भाष्य आता होणार नाही.
नांदगावकर साहेब, चर्चा आहे मनसे आणि सेनेची, तुमच्या मनात काय चाललंय, तुम्हाला काय वाटतंय?
माझ्या मनात काय चाललंय तो विषयच येत नाही.
हं.
त्याचं कारण असं की ज्यावेळेला मी पक्ष प्रमुख एका पक्षाला मला मी वाहून घेतलेलं आहे तर पक्षप्रमुखांच्या जे मनात असणार तेच माझ्या मनात असणार. मी त्याच्या पलीकडे मला वैयक्तिक मत असू शकत नाही ना. एक पक्षाचं मत हे माझं मत असू शकत.
पण राजसाहेबांचं मन तुम्ही ओळखताय असं म्हटलं जातं,
हा, ते ओळखतो जरी, म्हणून मगाशी बोललो ना, मी ओळखत जरी असलो तरी सुद्धा मला जर काही माहीत असेल असं तुमचा अंदाज आहे आणि मला बोलायचं नसेल तर तुम्ही काय करणार सांगा.
पण तुम्ही
तुम्ही उगाच आपलं काहीतरी.
बोलायचं.
चर्चा सुरू असल्याचे स्पष्ट संकेत उद्धव ठाकरेंनी देऊन टाकले आहेत. आता कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होईल याची माहिती तूर्तास तरी माध्यमांपर्यंत पोहोचणार नाही, याची खबरदारी दोन्ही बाजूंनी घेतली जात असल्याचं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bureau report, Lokmat dot com.